झाला आहे, तरी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. प्रसिद्ध रील स्टार Anand Gajakosh यांचे आदर्श मित्र मंडळातर्फे सहर्ष सहर्ष स्वागत. वळूया टॉसकडे.
आणि नाणेफेक.
आदर्श साई श्रद्धा 11 यांनी नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय.
या वर्षीचं खास का जर आपण
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्या मंडळ, आपल्या APLच्या उद्घाटनासाठी प्रसिद्ध रील स्टार आनंददादा गजाकोश यांचं देखील इथे स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. तुमचा मोलाचा वेळ देऊन इथे आल्याबद्दल तुमचे देखील हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे आनंददादा, तुम्हाला सांगू इच्छितो की आदर्श मित्र मंडळ या मंडळ 20 वर्ष पूर्ण झाली. 20 वर्षामध्ये हे सातवं पर्व APLचं नाव गाजवलंय. मंडळामध्ये सर्व गोविंद उपस्थित राहतात. तुमचं मोलाचं मार्गदर्शन, तुम्ही छोटासा एक तुमचा परिचय, त्यानंतर एक छोटंसं मार्गदर्शन आमच्या मंडळासाठी व सर्व खेळाडूंसाठी द्या.
हॅलो, माझे नाव Anand Gajakosh, reel star समक्ष. मला बोलवलं आदर्श मित्र मंडळांनी, खूप छान वाटलं. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून हार्दिक अभिनंदन. आणि मी आता दोन बोलणार आहे. हे आज तुमचं क्रिकेट खूप छान आहे. 2 दिवसाचा आदर्श मित्र प्रीमियर लीग मला आवडला. आणि तुमची काहीतरी टीम असेल 20-22 टीम, 2 दिवस तुमचा चालणार सामना खूप छान चालणार आहे. आणि हा क्रिकेट तुमच्या 2 दिवसाचा खूप खुशीचं वर्षात एकदा आहे. खूप छान खेळणार आहे तुम्ही लोक आणि असंच खेळत राहायचं. वर्षात एकदा मध्ये खेळ भेटला खेळू शकता तुम्ही. खूप चांगला आणि तुम्ही दहीहंडी पण खूप चांगल्या प्रकारे करता. खूप चांगलं आहे तुमचं. हा मंडळ खूप छान चाललेला आहे. आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद आनंद. आनंद, तुला आपल्या क्रिकेटबद्दल तुला देखील काही आठवणी असतील, तू कुठे क्रिकेट खेळलेला काय ते जर जरा थोडंसं आपल्या खेळाडूंना जर मार्गदर्शन केलं तर नक्कीच येणारं युवा नेतृत्व आणि जे यंगस्टार प्लेअर आहेत जे तुझा अनुभव घेऊन पुढे जातील, थोडंसं त्यांना सांग ना की तू काय क्रिकेट खेळलेला, कुठे खेळलेला, काय.
हा, मी लहानपणी मी आता अंडर 19 मध्ये मी सीझनमध्ये क्रिकेट खेळलेलो होतो. मुंबईमध्ये असोसिएशन, मुंबई असोसिएशन क्रिकेटमध्ये मी सीझनमध्ये होतो अंडर 19. मी टेस्ट प्लेअर होतो. राहुल द्रविड म्हणून मला बोलायचं. मी आउट एकदा उतरला तर मी आउट होत नव्हतो. एक एक दिवस 50 ओव्हर खेळलेलं. पण आज माझं क्रिकेट माझ्या रक्तात आहे. पण मला आज क्रिकेट सोडायचं कारण आहे, मी माझ्या बिझनेसमुळे मला कारण होतं. पण आज तुम्ही क्रिकेट खेळला ना, खूप खूप छान आहे. आणि मी एवढं भारी खेळायचं क्रिकेट मला माहिती आहे, पण माझ्या घरची जबाबदारी आल्यामुळे मला क्रिकेटचा म्हणजे राजीनामा द्यायची वेळ आली होती. आणि खूप छान आहे. तुम्ही पण आता क्रिकेट चालू ठेवा, हप्त्यात एकदा रविवारी कुठे खेळा, पण तब्येत चांगला राहते क्रिकेट खेळल्याने. आणि एकदम मध्ये तुम्ही भरपूर
कृपया खाली करा एक बाकडा.
आनंददादा गजाकोश, रील स्टार कल्याण पूर्व यांना मी थोडा आग्रह करतो की त्यांनी खेळपट्टीवरती 2 बॉल.
आणि हे 2 मिनिटं थांब बबल्या बबल्या.
कोई अकड़े वकड़े तो फिर छोड़े ना उसकी जान. चोरों के चोर हैं, वीरों के वीर हैं, आजमा लो. काटो तो काटेंगे, मारो तो मारेंगे, बाजी लगा लो. उस्ताद सबका और दादा सबका ओ जी बंदूक तो है खिलौना रे, के दिल वाले डरते न गोली से.
राजा हो राजा, राजा.
आया है राजा ओ राजा के संग संग आया है राजा, राजा के संग संग शेरों का मैं हूँ अरे कोई न मुझसा
लोगो रे लोगो, झुमलो झुमलो. लोगो रे लोगो, झुमलो झुमलो. शेर यारो, दलेर प्यारो.
शेरों का मैं हूँ अरे कोई न मुझसा कि सच सच कहता मैं डट के रहता मैं.
शेर यारो, दलेर प्यारो. आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झुमलो झुमलो.
अरे.